महादेव भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. आपल्या जीवनात खूप दुःख अडचणी असेल तर तांदूळाचा एक दाणा तो तुटलेला नसावा, अशोक सुंदरीवर स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावा. पंधरा दिवस हा उपाय करा. भगवान भोले बाबा आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, खूप सारे प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर कुठल्याही सोमवारी एक बेलपत्राला मध लावून शिवलिंगाला चिटकावे व त्याच्यावर हात ठेवून आपली मनोकामना भगवान भोले बाबाला सांगावी. आपल्या जीवनात खूप अडचणी येत असेल तर एका अडचणीतून बाहेर पडत नाही तर दुसरी अडचण पुढे येत असेल तर दर सोमवारी लाल चंदनाचे पाणी बेलाच्या झाडाला घालावे. सुख आणि समृद्धीसाठी उपाय. आपल्या आराध्य दैवत महादेवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर त्यांनी सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचे आशीर्वाद देतात. नोकरी आणि व्यवसायासाठी उपाय. नोकरी व्यवसायातील अडचणींपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी संध्याकाळी भोलेनाथ मंदिरात जाऊन शिवलिंगावर मधाची धारा अर्पण करावी. ह्या उपायाने नोकरी आणि व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. संपत्ती वाढवण्यासाठी उपाय. सोमवारी संध्याकाळी भगवान शंकराला लाल किंवा पिवळ्या चंदनाचा तिलक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा तिलक लावणे उत्तम मानले जाते. प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा उपाय. जर एखाद्या व्यक्तीला त्याची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर त्यांनी शंकराची पूजा करताना भोलेनाथांना फुले, नैवेद्य आणि अक्षत अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे आशीर्वाद देतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.